सुमारे सतरा कोटी रुपये खर्चून दूधगंगा उजव्या कालव्याचं अस्तरीकरण करण्यात आलंय, पण मिणचे खुर्द इथल्या आरोग्य केंद्राजवळ या कालव्याला गळती लागली आहे. अस्तरीकरण केलेल्या स्लॅबला भेगा पडल्यात. कामाचा दर्जा राखला नसल्यामुळं दूधगंगा कालव्याला वारंवार भगदाड पडून शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. निकृष्ट कामामुळे शासनाचे कोट्यावधी रुपये वाया गेलेत. भुदरगड तालुक्यातील मुदाळ ते मिणचे खुर्द दरम्यान सतरा किलोमीटर अंतर असणाऱ्या दूधगंगा उजव्या कालव्याला वेळोवेळी लागणाऱ्या गळतीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. ही बाब लक्षात घेऊन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शासनाकडून सतरा कोटींचा निधी मंजूर करून आणला. चार महिन्यांपूर्वी कालव्याच्या अस्तरीकरणाच्या कामाला सुरुवात झाली. सुरुवातीपासूनच निकृष्ट कामामुळे हा कालवा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. अस्तरीकरण झालेल्या कालव्याच्या स्लॅबला कूरजवळ भेगा पडल्यात. शेतकऱ्यांच्या तक्रारी असतानाही जलसंपदा विभागानं हा कालवा शेतकऱ्यांच्या माथी मारलाय. मुधाळपासून पाचवडेपर्यंत कालवा सात फुटाचा आहे, तर पाचवडेपासून पुढं कालवा तीन फूट केलाय. जलसंपदा विभागाचं दुर्लक्ष आणि ठेकेदाराच्या मनमानीपणामुळे या कालव्याला वारंवार गळती लागतीये.